आदिवासी हक्कांच्या लढाईला नवे बळ. जयस शाखा पिंगाणा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबारमध्ये भव्य बैठक संपन्न. जय आदिवासी युवा शक्ती राष्ट्रीय संघटना जयस महाराष्ट्र राज्याच्या ध्वजाखाली पिंगाणा शाखेत भव्य बैठक पार पडली. आदिवासी युवकांच्या हक्कासाठी, शिक्षण व रोजगाराच्या प्रश्नांसाठी आणि संविधानाने दिलेल्या आरक्षणाच्या रक्षणासाठी संघटित लढा देण्याचा ठाम निर्धार या बैठकीत करण्यात आला. या ऐतिहासिक बैठकीत जिल्हा अध्यक्ष श्री विवेक पाडवी, जिल्हा उपाध्यक्ष श्री प्रशांत पाडवी, जिल्हा सचिव श्री अभय वळवी, जिल्हा खजिनदार श्री अर्जुन पाडवी, तसेच तालुकास्तरीय नेतृत्वात तालुका अध्यक्ष श्री शैलेश पाडवी, तालुका उपाध्यक्ष श्री शत्रुघ्न ठाकरे, तालुका कार्याध्यक्ष श्री प्रदीप गांगुर्डे, तालुका सचिव श्री पृथ्वीराज उखळदे, तालुका खजिनदार श्री कपिल चित्ते, तालुका युवा अध्यक्ष श्री रोहित बोरसे, तालुका युवा उपाध्यक्ष श्री दीपक पवार, तसेच शहर अध्यक्ष श्री शत्रुघ्न सोनवणे यांनी मार्गदर्शन केले. पदाधिकाऱ्यांनी एकमुखाने ठाम इशारा दिला, आदिवासी समाजावर कुठलाही अन्याय अत्याचार सहन केला जाणार नाही. आश्रमशाळातील दुर्लक्ष, शिक्षणातील अडचणी, रोजगारातील भेदभाव आणि आरक्षण संपवण्याचे डाव तातडीने थांबवावेत, अन्यथा जयस रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन उभारेल. बैठकीत उपस्थित युवकांनी जयसच्या विचारधारेवर विश्वास दाखवला. आदिवासी हक्कांच्या लढ्यात खांद्याला खांदा लावून उभे राहण्याची शपथ घेतली आणि येत्या काही दिवसात होणाऱ्या आदिवासी न्याय महापंचायतसाठी जयस संघटना महाराष्ट्र राज्यात संपूर्ण ताकदीने उतरून लढण्यास सज्ज असल्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला.